नमस्कार मित्रांनो, तुमचं वय 40च्या पुढे आहे का? किंवा तुमच्या घरात आई वडील, काका काकू, मामा मामी 40च्या पुढचे आहेत का? जर 40 नंतर शरीरात होणारे हे बदल तुम्ही वेळेवर ओळखले नाहीत तर पुढे जाऊन डायबिटीज, BP, heart problem, सांधेदुखी आणि कमजोरी हळूहळू शरीर पोखरायला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 40 नंतर शरीरात दिसणारे 5 महत्त्वाचे बदल, जे बदल दुर्लक्ष केल्यास मोठ्या आजारात बदलू शकतात, आणि शेवटी सांगणार आहे सोपे उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पाचवा मुद्दा 90% लोकांना माहीतच नसतो. बदल क्रमांक 1, कारण नसताना सतत थकवा येणे. 40 नंतर अनेक लोक म्हणतात, काही काम केलं नाही तरी अंगात ताकद नाही, लवकर दमायला होतं, सकाळी उठल्यावरच थकलेलं वाटतं. वॉर्निंग, हे साधं थकणं नसून मेटाबॉलिझम स्लो होण्याचं लक्षण आहे. या वयात मसल्स कमजोर होतात, शरीरात आयर्न, व्हिटॅमिन B12 कमी होतो, ब्लड सर्क्युलेशन कमी होतं. याचा परिणाम थेट तुमच्या ऊर्जेवर होतो. लोक चहा, कॉफी वाढवतात, गोड खातात, झोप कमी करतात, पण हे सगळं थकवा आणखी वाढवतं. बदल क्रमांक 2, पोटाची चरबी अचानक वाढणे. 40 नंतर अनेक लोक म्हणतात, पूर्वी असं कधी झालं नव्हतं, कमी खातो तरी पोट सुटते. वॉर्निंग, हे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होतं. विशेषतः पुरुषांमध्ये टेस्टोस्टिरॉन कमी होतं, महिलांमध्ये इस्ट्रोजन बदलतो. यामुळे चरबी थेट पोटावर, कमरेवर आणि पाठीवर जमा होते. वॉर्निंग, पोटाची चरबी म्हणजे डायबिटीज, BP, heart अटॅकचा धोका. म्हणून 40 नंतर पोट वाढणं दुर्लक्ष करू नका. बदल क्रमांक 3, सांधे दुखणे, गुडघे आवाज करणे. 40 नंतर अनेक लोक म्हणतात, बसताना उठताना गुडघ्यात आवाज येतो, जास्त चाललं की गुडघे दुखतात, सकाळी कंबर ताठ होते. वॉर्निंग, हे कॅल्शियम कमी होणं, हाडं कमजोर होणं याचं लक्षण आहे. या वयात हाडांची घनता कमी होते, कार्टिलेज झिजायला लागते, सांधिवाताची सुरुवात होते. एक्स, लोक फक्त वेदनाशामक गोळ्या घेतात, डॉक्टरांकडे जाणं टाळतात, पण वेळीच लक्ष नाही दिलं तर गुडघा बदलण्याची वेळ येते. बदल क्रमांक 4, झोप न लागणे किंवा झोप पूर्ण न होणे. 40 नंतर झोपेच्या तक्रारी खूप वाढतात. लवकर झोप लागत नाही, रात्री वारंवार जाग येते, सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही. वॉर्निंग, झोपेचा अभाव म्हणजे एक्स, मेंदू थकतो, स्मरणशक्ती कमी होते, चिडचिड वाढते, वजन वाढतं. हे सगळं मेलाटोनिन हॉर्मोन कमी झाल्यामुळे होतं. आणि हो, कमी झोप म्हणजे थेट हार्ट प्रॉब्लेमचा धोका. बदल क्रमांक 5, लहान गोष्टी विसरणे आणि एकाग्रता कमी होणे. हा बदल खूप लोक इग्नोर करतात. चष्मा कुठे ठेवला विसरतो, नावं आठवत नाहीत, बोलता बोलता काय म्हणायचं होतं ते विसरतो. वॉर्निंग, हे ब्रेन एजिंगचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं, कारण मेंदूपर्यंत रक्तपुरवठा कमी होतो, ऑक्सिजन कमी मिळतो, तणाव वाढतो. वेळीच काळजी घेतली नाही तर अल्झायमर, डिमेन्शिया यासारखे आजार होऊ शकतात. 40 नंतर शरीर निरोगी ठेवण्यासाठी 5 सोपे उपाय.
सकाळी उठल्यावर कोमट पाणी, आठवड्यातून 5 दिवस चालणं, साखर मैदा कमी करणे, रात्री मोबाईल कमी वापरणे, दर 6 महिन्यांनी बेसिक चेकअप. शेवटचा संदेश मित्रांनो, 40 नंतर शरीर आपल्याशी बोलतं, फक्त आपण ऐकायला हवं. हे बदल दुर्लक्ष केले तर आजार येतात, पण वेळेवर लक्ष दिलं तर आयुष्य बदलतं. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.